C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आपला पैसा आपल्या दारी अभियान यांची पुणे पत्रकार परिषद. आम आदमी रिक्षा संघटना, संभाजी ब्रिगेड व महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशन यांच्या मार्फत आपला पैसा आपल्या दारी अभियानाद्वारे पुणे येथे पत्रकार परिषद. पुणे महानगरपालिकेच्या प्रत्येक प्रभागामध्ये करण्यात येत असलेल्या खर्चाबाबतची व विकास कामांबाबतची माहिती, कामाची गरज, अंदाजपत्रकीय किंमत, काम सुरू झाल्याचा व पूर्ण झाल्याचा दिनांक, कामावर झालेला प्रत्यक्ष खर्च, संबंधित अधिकाऱ्यांचे नाव याबाबत माहिती संबंधित प्रभागांमध्ये राहणाऱ्या प्रत्येक मतदारसंघास प्रत्येकांच्या मोबाईलवर किंवा ईमेलवर मिळावी याकरता आम आदमी रिक्षा संघटनातर्फे प्रभाकर उर्फ आप्पा कोंढाळकर, कानिफनाथ घोरपडे, उमेश बागडे, संभाजी ब्रिगेड तर्फे अविनाश मोहिते, स्वप्नील रायकर, महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशन तर्फे प्रितेश गुप्ते, रुपेश जयस्वाल तसेच सामाजिक कार्यकर्ते विलास विटणकर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी किरण बनसोडे, पुणे शहर.
आपला एकदम प्रामाणिक आहे की ह्या महानगरपालिकेच्या ज्या इलेक्शन येत आहेत त्या इलेक्शनमध्ये सामान्य माणसाला समजलं पाहिजे आपल्या प्रभागामध्ये काय काम चाललंय. मग ते ड्रेनेज लाईनचं असेल, ते रस्त्याचं असेल, ते अजून वेगवेगळ्या पद्धतीची काम असतील, खड्डा बुरवणे असतील, सगळं जे काही तुम्ही काम करताल ते त्या प्रभागातल्या मतदाराच्या मोबाईलवरती ते समजतं. अँड्रॉइडचं जग आहे, प्रत्येक जण आज मोबाईलवरती व्यस्त आहे. तुम्हाला टॅक्स आम्ही भरला नाही तर लगेच तुम्ही दुसऱ्या मिनिटाला मेसेज पाठवता. आता ह्या महिन्यामध्ये मार्च एंडिंग पर्यंत कमीत कमी दहा ते वीस मेसेज आलेले, टॅक्स भरा, टॅक्स भरा, टॅक्स भरा. मग तुम्ही त्या माणसाच्या, त्या मतदाराच्या खात्यावरती का पाठवू शकत नाही की बाबा ह्या प्रभागामध्ये आज आम्ही हे काम केलंय, या प्रभागात आम्ही ते काम केलंय, एवढा पैसा तुमच्या प्रभागातून आम्हाला जमा झालाय टॅक्स रूपी आणि एवढा आमचा खर्च झाला. ही मागणी आपण सामान्य माणसाच्या वतीने या ठिकाणी करत आहे. म्हणून हा एकदम सुज्ञ उपक्रम आहे. तर हा कुठेतरी उपक्रम जर आपण प्रामुख्याने पुणे शहरात राबवला तर मला असं वाटतंय खऱ्या अर्थानं जो होणारा भ्रष्टाचार आहे तो रोखण्यासाठी आपण सक्षम ठरणार आहोत आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याचा हिशोब मागता येणार आहे. म्हणून हा उपक्रम आहे. तर मला असं वाटतं की पत्रकारांनी सुद्धा ही बातमी लावून धरावी. येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड, रिक्षा संघटना असेल आणि मिलिटरी फाउंडेशन उग्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही उद्या परवापासून महानगरपालिकेच्या दारामध्ये सुरू करणार आहोत. ते बँडबाजा वाजवून करतात, तर आम्ही पिपाण्या वाजवून, टाळ्या वाजवून, शिट्ट्या वाजवून त्यांचा विरोध करण्याचा प्रयत्न करणार आहे. सामान्य जनतेचा बुलंद आवाज करण्यासाठी महानगरपालिकेतला हा उपक्रम जो आप्पासाहेबांनी इथं आणलाय तो जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसा सुरू होईल आणि पुणे शहरातली जनता त्याच्यामध्ये कशी इन्व्हॉल्व्ह होईल हे आपल्याला इथून पाहायचंय. म्हणून पहिलीच पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतली. येणाऱ्या काळामध्ये दुसरी, तिसरी आणि काय त्याचं स्वरूप असणार, कशा पद्धतीने राबवणार आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलताना थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आम आदमी रिक्षा संघटनेचा सल्लागार असून आज या ठिकाणी आपला पैसा आपल्या दारी याची एक पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. याबाबत आम्ही गेले पाच ते सहा महिने सातत्याने पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना लेखी पत्र व्यवहार करत असून, संपर्क करत असून स्मरणपत्रही दिलेली आहे. आज या ठिकाणी आम आदमी रिक्षा संघटना, संभाजी ब्रिगेड आणि महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन याची पत्रकार परिषद घेत आहोत. आणि यामध्ये आमची प्रमुख एकच मागणी आहे, पुणे महानगरपालिका सर्वसामान्य जनतेकडून ज्या प्रकारे टॅक्स गोळा करते, टॅक्स नाही भरला तर ती लिलाव करते, त्याला ताळा लावतात आणि तेही नाही केलं तर त्यांच्या घरापुढे जाऊन बँडबाजा वाजवतात. त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचंही कर्तव्य आहे की तुमच्याकडे जमा झालेला खर्च पुणे शहरातल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक मतदाराच्या व्हॉट्सअपवर किंवा ईमेलवर जावं, ही आजची आमची प्रमुख मागणी आहे. यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही आम आदमी रिक्षा संघटना, महाराष्ट्र मिलिटरी फाउंडेशन, संभाजी ब्रिगेडच्या वतीने घेतलेली आहे. यापुढे जर अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर आम्ही टाळभजन, मोर्चे, निदर्शने, आंदोलनं या माध्यमातून त्यांच्या समोर व त्यांच्या घरासमोर आंदोलन करणार आहे. एवढं करून आम्ही अधिकाऱ्यांकडे जाणार, सॉरी आम्ही जनतेमध्ये जाणार आहे, बॅनर घेणार, त्यानंतर संपूर्ण पुणे शहरामध्ये रिक्षा फिरवणार, चौका चौकामध्ये जनजागृती करणार आणि यामध्ये तुमच्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचा आम्हाला पाठिंबा असावा. वर्तमानपत्रामध्ये जेवढी मोठी बातमी देता येईल त्याबद्दल आपण द्यावी, त्यामध्ये आमचा मोबाईल नंबर टाकावा.
त्याचा फायदा काय होणार आहे? त्या गोष्टीचा जनतेला काय फायदा?
या गोष्टीचा जनतेला एवढाच फायदा होऊ शकेल की त्यांच्या व्हॉट्सअपवर, ईमेलवर जर खर्च केला तर त्या प्रभागातली शे दोनशे लोक एकत्र येतील आणि काय काम झालं, कशा प्रकारचं झालं, टेंडर कधी निघालं, केव्हा निघालं, किती रुपयाचं निघालं, कामाची क्वालिटी काय आहे, ठेकेदार कोण आहे, या संपूर्ण गोष्टीची चर्चा करते आणि त्याचा परिणाम म्हणजे नागरिकांना दिलेल्या टॅक्सचा पुरेपूर मोबदला चांगल्या कामाच्या माध्यमातून मिळू शकेल, काम चांगल्या क्वालिटीचं मिळेल आणि देखरेख केल्या जाईल. त्यामुळे होणारा करप्शन हे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के कमी होईल असा आमचा विश्वास आहे. त्याचबरोबर त्या प्रभागामध्ये काय कामाची आवश्यकता आहे हे तिथल्या जनते जनतेला माहीत असल्यामुळे जनता ती कामाची आवश्यकता सुचवेल. धन्यवाद.